काल रोजी आपल्याला गुप्त बातमीदार मार्फतीने बातमी मिळाली की एक खराडी पोलिसांच्या हद्दीमध्ये अवैध कॉल सेंटर चालू आहे या माहितीच्या आधारावर क्राईम ब्रांच सायबर पोलीस स्टेशन आणि खराडी पोलीस स्टेशन आणि इतर पण टीम जे आहे या ठिकाणी जाऊन खात्री केली खात्री केल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला एक अवैध कॉल सेंटर चालवताना मिळून आलेलं आहे त्या ठिकाणी एकशे तेवीस लोक उपस्थित होते ज्यांच्यामध्ये एकशे बारा एकशे अकरा पुरुष आणि बारा महिला हे कॉल सेंटर चालवत होते त्यानंतर त्यांची फर्दर चौकशी केल्यानंतर यांच्यामध्ये आठ लोक जे आहे ते मेन यांचे कर्ता धरता आहे आणि बाकी जे लोक आहे त्यांना या कामामध्ये मदत करत होते या आधारावर जे आहे से सायबर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे आणि आता गुन्हा जे आहे सायबर पोलीस स्टेशनचे सिनियर पीआय एक करत आहे आणि यापुढे जे आहे से क्राईम ब्रांचचे पीआय आणि सायबर पोलीस स्टेशन हे दोघे मिळून जे आहे से यांचे तपास करणार आहे या तपासदरम्यान असा आपल्याला माहिती मिळाली की हे कॉल सेंटरच्या माध्यमातून प्रत्येक दिवशी जवळजवळ एक लाख डेटाबेस अमेरिकन लोकांचे अमेरिकन सिटीजनचे एक लाख डेटाबेस या कर्मचारी लोकांना देण्यात येत होते आणि त्यानंतर हे लोक त्यांचे नंबरवर कॉल करून त्यांना वेगळेवेगळे प्रकारचे भीती दाखवून सायबर अरेस्टची भीती दाखवून त्यांच्यासोबत फसवणूक करत होते आणि त्यांच्याकडून क्रिप्टोकरन्सी किंवा अमेझॉनचे व्हाउचर अशा प्रकारचे माध्यमातून जे आहे ते पैसे घेत होते आणि नंतर ते हवाला वगैरेच्या माध्यमातून ते पैसे एक्सचेंज करून त्यांचे काम आर्थिक फायद्यासाठी वापरत होते यांच्यामध्ये जे मुख्य जे आरोपी आहे त्यांच्यामध्ये करण शेखावत संजय मोरे केतन रवानी हे अजूनही आपल्याला मिळालं नाही त्यांच्यासोबत चालू आहे आणि पाच आरोपी जे मुख्य होतात ते सरजीत सिंग अभिषेक पांडे लक्ष्मण शेखावत श्रीमय सहा आणि एरोन ख्रिश्चन असा प्रकारचे त्यांचे नाव आहे हे लोक प्रत्येक दिवशी संध्याकाळी सहा ते रात्री पहाटे दोन वाजेपर्यंत जे अमेरिकन लोकांचे डे टाईम आहे त्या हिजोबाने जे आहे से हे काम करत होते आणि आतापर्यंत जे आहे यांनी बरेच लोकांना फसवलेले आहे आणि यांच्याकडे जे आहे ते आपल्याला चौसष्ट लॅपटॉप इक्केचाळीस मोबाईल फोन चार राउटर असा प्रकारचे त्या ठिकाणी मुद्देमाल मिळाले आहे आणि त्यांच्यामध्ये लाखो अमेरिकन सिटीजनचे डेटाबेस यांच्याकडे आहे हे आपल्याला मिळालेलं आहे आणि यांच्यामध्ये जे आहे ते पुढील तपास अजूनही चालू आहे पुढील तपासमध्ये अजूनही यांच्याकडून बरेच माहिती मिळू शकतात अशा प्रकारचे जे आहे से आपल्याला खात्री आहे या रेडच्या दरम्यान आपल्याकडून क्राईम ब्रांच सायबर पोलीस स्टेशन खराडी पोलीस स्टेशन इतर असा जवळजवळ वीस अधिकारी आणि दीडशे अमलदार या कामामध्ये लागले होते आणि अजूनही आरोपीची संख्या मोठ्या असल्यामुळे त्या लोकांसोबत जे आहे अजूनही विचारपूस चालू आहे यापैकी काही आरोपी जे आपण मध्ये मुख्य जे आरोपी आहे त्यांना घेतलेले आहे बाकी आरोपी जे निष्पन्न करून जे त्या ठिकाणी लोक मिळालेले आहेत ते आपल्याकडे हे चालू आहे अशा प्रकारची हे रेटचे बद्दलचे माहिती जे आहे ते आतापर्यंत आम्ही दिलेलं आहे अजून आपला काही प्रश्न असतील तर आपण विचारू शकतो सांगतो यांच्यामध्ये मुख्य आरोपी जे आहे नंबर एक करण शेखावत केतन रवानी संजय मोरे ते आपल्या प्रेस नोटमध्ये असतील प्रेस नोटमध्ये आम्ही दिलं आहे प्रेस नोटमध्ये पाच नाव असतील बाकी तीन चुकी पाहिजे आहे आपल्याला नाही मिळालेले आहे तर ते नाव मी सांगून देतो संजय मोरे करण शेखावत केतन रवानी हे वेगळे वेगळे गुजरातचे आहे राजस्थानचे आहे एक पुण्याचे पण आहे असं वेगळे वेगळ्या ठिकाणीचे आहे ते डिटेल घेणे आता चालू मी आठ चे माहिती दिली आठ पैकी जसे सरजीत सिंग जे आहे राजस्थान आहे झुंझुनू अभिषेक पांडे अहमदाबाद गुजरात श्रीमय सहा अहमदाबाद गुजरात लक्ष्मण शेखावत अहमदाबाद गुजरात आणि एरोन क्रिस्टन हे अहमदाबाद गुजरात तसा वेगळ्या वेगळ्या ठिकाणीच्या बाकी काही डिटेल आल्यानंतर नाही हे मेन जे आहे ते प्लॅनिंग करणारे मेन जे जसं ऑफिस किरायावर घेणारे बाकी गोष्टी सर्व माहिती देणारे असा लोक आहे हे मागच्या वर्षी जुलै दोन हजार चोवीस पासून सुरू होण्याची माहिती आहे आता त्या नाही सायबरकडे ज्यापर्यंत काही तक्रार येत नाही त्यापर्यंत तिथे आपल्याकडे आयटी कंपनीज भरपूर आहे कोणाकडे काही काम चालतात हे बद्दल सायबर पोलीस स्टेशन जे आहे त्यांच्याकडे जात नाही त्यात म्हणजे ज्यावेळी आपल्याला तक्रार काही फसवणूकची झाली बाकी काही झाली त्यावेळी आपण जातो आता या प्रकरणमध्ये आपल्याला गोपनीय माहिती मिळाली की हे असं करत आहे त्या आधारावर जे आहे ते रेड झालेले बरोबर आहे देशाचे नाव बदनाम केलंच आहे इंडियन होऊन अमेरिकन सिटीजन फसवणूक आहे यांच्यामध्ये गोपनीय माहिती मिळाली इतके आम्ही माहिती देऊ शकतो बाकी कोणाकडून माहिती मिळाली हे गोपनीयताचे भाग आहे त्यामुळे ते असा सांगता येत नाही अशी काही माहिती आपल्याकडे प्राप्त नाही आहे सर पुणे माहिती काय होती आपल्याला काय माहिती नाही ज्यापर्यंत कोणाची तक्रार येत नाही असं डायरेक्ट माहिती जे आहे से आपल्याला जनरली मिळत नाही कोणाची तक्रार आला तर आपल्याला माहिती मिळते आणि त्या आधारावर कारवाई होते एक, एक एक करून बोलल हे लोक हे लोक सरासरी एक लाख लोकांना डेटाबेस आपला स्टाफला देत होते आणि त्या लोकांना हे स्टाफ लोक फोन करत होते आणि त्यांच्यापैकी काही लोकांची फसवणूक करत होते सरासरी एक मिनिट सरासरी तीस ते चाळीस हजार डॉलर प्रत्येक दिवशी जे आता माहिती मिळत आहे असं हे लोक त्यांच्याकडून फसवणूक करून पैसे घेत होते हे प्रत्येक दिवशी तीस ते चाळीस हजार डॉलर ते सांगितलं नाही गोपनीय माहिती आहे माहिती जे आहे असं शेअर करता येत नाही भारतातील आता तक्रारी इथे नाही आहे तक्रारी नाही आहे ते यांच्यामध्ये वेगळे वेगळे अमेरिकन सिटीजनला हे लोक कॉल करायचे त्यांच्यामध्ये जे थोडासा यांना वाटला की है है जे आहे से आता हे आमचे थोडासा भीतीमध्ये आलेला आहे यांना अमेझॉन जे आहे त्यांच्या अकाउंटवर तुमचे जे आहे से ड्रग्ज आलेली आहे अशी त्यांना माहिती द्यायचे आणि ड्रग्जची भीती घालून त्यांना हे सांगायचे की जे आहे से आपल्याला जे आहे से अरेस्ट करण्यात येणार आहे अशा प्रकारचे त्यांना भीती दाखवायचे तुम्हाला हे अरेस्ट पासून वाचायचे असतील तर जे आहे से तुम्ही आम्हाला अमेझॉनची वॉचर खरेदी करून द्या किंवा बिटकॉइन वगैरेच्या मार्फतीने आमचे कडे पैसे ट्रान्सफर करा असा वेगळे वेगळे कस्टमर जे यांचे असतील त्यांच्याकडून वेगळे वेगळे प्रकारचे कडून हे पैसे होते बरोबर तीस ते चाळीस हजार डॉलर प्रत्येक दिवशी आता जी माहिती मिळत आहे नाही सोडले नाही विचारपूस चालू आहे त्यांच्या किती डिटेल मिळतो बरोबर आहे आता विचारपूस चालूच आहे त्यांचे अजूनही जे आहे ते आपण सोडला नाही त्यांचे विचारपूस झाल्यानंतर निर्णय घेण्यात येईल येस कोणावर नाही ते विचारपूस अजून चालू आहे अजून माहिती मिळाली तर त्याप्रमाणे आपल्याकडून कारवाई होईल अजून माहिती नाही आहे ते जुलै दोन हजार चोवीस पासून चालू होते अशी प्रायमरी माहिती आहे ते माहिती फर्दर तपास मध्ये जे आहे ते अजून निष्पन्न करता येईल हे आता विचारपूस करू ना त्यांचे चांगले विचारपूस केल्यानंतर आपल्याला कळतील की पुण्यामध्ये त्यांना इतके जे आहे ते का सोपा वाटला ते आम्ही विचारपूस मध्ये निष्पन्न करू रक्कम तीस ते चाळीस हजार डॉलर प्रत्येक दिवशी हे लोक फसवणूक करून घेत होते असा प्रायमरी माहिती अजून आपण फर्दर तपास करून येतो ते सांगितलं नाही की बिटकॉईनच्या मार्फतीने घ्यायचे काही मध्ये काहीला अमेझॉनचे व्हाऊचर खरेदीसाठी लावायचे ते आपल्या ला, नावावर करायचे आणि अजून पुढे पाठवत असेल ते आता हे तर रात्री झाले आणि बरेच लोक आहेत त्यामुळे आपल्याला जे आहे सेव ते आता बघून आता एकदम प्रायमरी स्टेजमध्ये आहे एफआयआर दाखल झाले पाच लोक जे आहे आपण जे प्रायमरी आरोपी होते त्यांना जे आहे ते ताब्यात घेतलेले आहे आणि अजून तीन पाहिजे असलेले त्यांचे शोध आपण करत आहोत बाकी जे कर्मचारी एक सेकंड जे कर्मचारीमुळे कर्मचारी मानून जे मिळाले आहे त्यांचे विचारपूस चालू आहे एक बार विचारपूस हे सांगतो ना की विचारपूस चालू एक बार विचारपूस झाल्यानंतर त्यांचे किती सहभाग आहे त्याप्रमाणे जे आहे ते आपल्याला पुढच्या जे आहे निर्णय घेण्यात येईल <स्थाथ> नाही आता yes. ना ना जे आहे चौसष्ट लॅपटॉप आहे एक्केचाळीस मोबाईल आहे आणि जे आहे हे चार राऊटर असा आपण जप्त केलेला आहे बाकी तपास करत आहे येस मोठं सांगितलं ना कॉल करायचे त्यांच्यामध्ये भीती घालायचे ज्यांच्यामध्ये वाटलं की हे आता भीती खाली आले त्यांना जे आहे ते दुसरा लोक अजून जास्त भीतीमध्ये घ्यायचे आणि भीतीमध्ये घेतल्यानंतर त्यांच्याकडून फंड ट्रान्सफर करून घ्यायचे वेगळे वेगळे मोडल्स ते आता शोध चालू आहे आपला हे बॅकग्राऊंड चेकिंग वगैरे सर्व चालू आहे आपला हे हेच आठ लोक जे आहे ना हे मेन आहे नाही ते आपण शोध घेत आहोत ठीक आहे तेही अजून तपासाचे भाग आहे अजून आपल्याला ते क्लिअर नाही झालं की कुठून हे डेटा घ्यायचे ते आता चेक करून अजून पूर्ण चेकिंग झाले नाही पूर्ण रात्रीपासून आपले लोक कामावर लागलेले आहे स्टाफ खूप जास्त आहे त्यामुळे जे आहे ते आपल्याला एक एक करून निष्पन्न करून घ्यावं लागेल ते आपल्याला नंतर शेअर करून एक वेळ त्यांचे पूर्ण डेटाबेस नंतर तेच खरेच बोलत आहे खोटे बोलत आहे तेही तपासावा लागतो ना आपल्याला ते अजून आपल्याला विचारपूस करून निष्पन्न करायचे आहे कोण कोण नाही ते अजून आपल्याला निष्पन्न नाही झालेलं आहे एकवट निष्पन्न झाल्यानंतर आपण नंतर सेव्ह करू नाही हे अजून बरेचसे प्रायमरी स्टेजमध्ये आहे पहिला काम है जे आहे तिथून जे काही जप्त करायचे ते आणि एफआयआर नोंदवून आपल्याला जे आहे से एक म्हणजे प्रिलिमिनरी स्टेज कारवाई सुरू करायचे होता ते झालेले आहे आता जे आहे आपल्या तपासमध्ये बाकी गोष्टी आपण निष्पन्न करू ते अजून आपला क्लब विचारपूस करत आहो अजूनपर्यंत माहिती नाही मिळाली माहिती मिळाल्यानंतर शेअर करण्यात ते यावेळी सांगता येत नाही असूही शकतात परंतु ते ज्यापर्यंत माहिती मिळत नाही कारण पुण्यामध्ये थाउजंड ऑफ आयटी कंपनीज आहे नेमके कोण काय काम करून राहिलं ते पोलीस जाऊन चेक करत नाही परंतु जर काही माहिती मिळाली भोपरी माहिती किंवा उघड माहिती इथे काहीतरी गैरप्रकार चालू आहे तर नक्की त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल नाही आतापर्यंत नाही आता सांगितलं ना एकदम प्रिलिमिनरी स्टेजमध्ये तपास आहे एक पण तपास करू द्या त्यामध्ये काही गोष्टी आपल्याला मिळतील निलेश बद्दल गुन्हा दाखल झालेला आहे तपास चालू आहे सांगितलं ना तर तपास चालू आहे आणि ज्या तपासा जे निष्पन्न होतील त्यानंतर जे आहे ते कारवाई कडक कारवाई करणार नाही अजून रद्द झालं नाही त्याबद्दलचे अहवाल जे आहे मागितला आहे ते एक पण आय ओकडून विचारायला लागतील एकदम अपडेटेड माहिती ते आयो असतील त्यांच्याकडून घेऊन आपल्याला देते ठीक आहे ओके थँक्यू काल रोजी गोपनीय बातमीदार यांचे गोपनीय बातमी मिळाल्यानंतर क्राईम ब्रांच सायबर पोलीस स्टेशन खराडी पोलीस स्टेशन आणि इतर शाखाचे संयुक्त टीमने खराडी पोलिसांच्या हद्दीमध्ये प्राईड आयकॉन हे बिल्डिंगमध्ये कार्यरत मॅग्नेटेल बीपीएस अँड कन्सल्टन्स एलएलपी अशा प्रकारची एक जे आहे से बोगस कॉल सेंटरची माहिती मिळाली होती त्या कॉल सेंटरवर रेड करण्यात आलेला आहे रेड नंतर जे आहे से गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे त्या ठिकाणी एकशे अकरा पुरुष आणि बारा महिला असा कार्यरत आपल्याला मिळालेला आहे त्यापैकी आठ जे मेन आरोपी निष्पन्नतापर्यंत झालेला आहे त्यांच्यावर एफआयआर दाखल करण्यात आलेला आहे बाकी जे लोक तिथे मिळालेले त्यांचे विचारपूस चालू आहे त्या ठिकाणी आपल्याकडून चौसष्ट लॅपटॉप एक्केचाळीस मोबाईल फोन आणि चार राउटर असा जे आहे से जप्त करण्यात आलेला आहे प्राथमिक तपासामध्ये अशी माहिती मिळालेली आहे की या ठिकाणी अमेरिकन सिटीजनला सायबर अरेस्टची भीती घालून त्यांच्याकडून जे आहे हे लोक मोठ्या प्रमाणात जे आहे अमेझॉन व्हॉचर किंवा बिटकॉईन असा मार्फतीने जे आहे ते पैसे घेत होते आणि या लोकांकडून आपल्याला अमेरिकन सिटीजनचे लाखोंची डेटाबेस मिळालेली आहे आणि याबद्दलचे पुढील तपास जे आहे ते सायबर पोलीस स्टेशन आणि क्राईम ब्रांच असा करत आहे थँक्यू नाही नंबर्स आपल्याला प्रत्येक दिवशीच वेगळं वेगळं असू शकतो नाही सरासरी तीस ते चाळीस हजार डॉलर यांना मिळत होते असा प्रकार वेगळे वेगळे फसव